iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. घाटंजी तालुक्यातील बोदडी येथे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा येथे संविधान दिन साजरा. आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा बोदडी येथे संविधान दिन साजरा करण्यात आला. यावेळी वेदांत वानखडे हा विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व कुमारी ईश्वरी तिजारे रमाबाई यांच्या भूमिकेत आले. यावेळी श्री गणेश चव्हाण सर यांनी विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व पटवून दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक श्री संदीप राठोड यांनी केले व आभार प्रदर्शन श्री किशोर तिजारे सर यांनी मानले. तसेच प्रश्न मंजुषा श्री पवन निबुदे सर यांनी घेतली. इंडिया न्यूज 28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.